डी वाय पाटील ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक D Y Patil education society, Kasba Bawda व डी वाय पाटील ग्रुप.
आज छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे चौऱ्याण्णववी जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहे आणि हे वर्ष आहे दोन हजार चोवीस वर्ष हे शिवराज्याभिषेकाचं साडेतीनशे वर्ष सुद्धा आहे. तर या निमित्त महाराष्ट्र शासनाच्या सूचनेच्या अनुषंगाने पूर्ण राज्यभरामध्ये सर्व कार्यालयामध्ये शिवजयंती साजरी होत आहे. आपलं भाग्य आहे आणि याचा आपल्याला अभिमान आहे की आपल्या kolhapur नगरीमध्ये किंवा या भागामध्ये शिवाजी महाराजांचे पदस्पर्श या ठिकाणी झालेला आहे आणि महाराजांचा शौर्य आहे, महाराजांचे धैर्य आहे, महाराजांचं सर्व प्रशासन आहे ते या भागाने बघितलेलं आहे. सकाळी मी पन्हाळा किल्ल्यावरती जाऊन आलो, त्या ठिकाणी सुद्धा शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन केलं आणि जे राज्यभरातून ज्या वेगवेगळ्या ज्योती येत आहेत त्या जवळपास बाराशेच्या वरती ज्योती सुद्धा त्या ठिकाणी ज्योती घेऊन युवक आलेले होते. तर एक आजचा दिवस आहे तो एक अभिमानाचा दिवस आहे आपल्यासाठी आणि महाराजांनी जे जे काही प्रशासनामध्ये घालून दिलेले नियम होते किंवा मी तर असं म्हणेन की आपला भाग प्रगत असण्याचं कारण तेच आहे की महाराजांचे संस्कार आणि महाराजांचा अभिमान आहे तो प्रत्येकाच्या मनामध्ये आहे आणि त्या पद्धतीने सर्वजण एक चांगल्या पद्धतीने नागरिक म्हणून या ठिकाणी वावरत आहेत. तर महाराजांनी जे काही ध्येय धोरणं दाखवून दिली किंवा जे काही महाराजांचे प्रशासनामधले संस्कार होते ते आपल्यामध्ये आत्मसात करण्याचाही आजचा संकल्प आपण आजच्या दिवशी करायला हवा आणि सर्वजण या ठिकाणी हजर राहिले त्याबद्दल सर्वांचे मी आभारी व्यक्त करतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे चौऱ्याण्णव्या जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.